नमस्कार मी सुनीता मुकुल कुकिंग विथ सुनी मध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आज आपण ना शाबूदान आणि बटाट्याच पापड बघतोय खूप छान बनवून तयार होतात तिथे मी योग्य प्रमाण दाखवणार आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू हे बघा मी इथे एक किलो बटाटे घेतलेले ते आता आपण ते कुकर मध्ये टाकून घेऊ बघा एक किलो बटाटे घेतले आहेत मी त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला शिजवून घ्यायचे ते आपण शाबुदाना घेतोय मी ते एक पाऊस शाबुदाना घेतलेला आहे

आपण पाणी टाकून थंड करून घ्यायचे आणि मग साल काढायची त्याची बघा असं पाणी टाकून घ्यायचं आणि साल काढून घ्यायचं म्हणजे काय होतं की आपल्याला साल काढायला सोपं जात साल काढून घ्यायची आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे साबुदाणा आपला पूर्ण थंड झालेला आहे मस्त थंड झालेला आहे आता हा आपण मिसळच्या भांड्यात टाकायचा आणि बारीक पावडर करून घ्यायचं इथे तुम्ही इथे मोठं भांडं पण वापरू शकता लहान मोठं पण वापरू शकता पण छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आपल्याला बघा इथे पीठ असं तयार करून घेतलेले आहे आता आपण इथे एक ताट घेतलेलं आहे त्याच्यात चाळणी ठेवलेली आहे आता आपल्याला हे जे तयार करून घेतलेलं पीठ आहे हे चाळून घ्यायचं आहे मी ते ही बारीक सुशेची चाळणी घेतलेली आहे त्याच्याने चाळून घ्यायचं म्हणजे छान असं बारीक पीठ तयार होतं तही जे रहे है, तो दे आता हे जे राहिलेलं आहे हे आपल्याला वापस भांड्यामध्ये टाकायचं नुकसान ते अनपूर्ण फिरवून घ्यायचं आहे इथं पीठ मस्त तयार झालेलं आहे आपलं छान तयार झालेलं आहे आता आपण बटाटे मॅश करून घेऊ आपण बटाटे अशा हाताने मॅश करून घ्यायचे थंड झालेत पण मग आता असे मॅश करून घ्यायला आपल्या हातानंतर चटके पण बसत मग आता इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या या पन्नास ग्राम आहेत आपण या मिक्सरला बारीक करून घ्यायचं आता आपण बटाट्यामध्ये शाबुदाना घालतोय पीठ शाबुदाण्याचा बनवून घेतलेला मिक्स करून घ्यायचं सगळं आता याच्यामध्ये आपण जी मिरची धवून घेतली टाकायची आपण चवीनुसार मीठ टाकतोय मिक्स करून घ्यायचं सगळं इथे मी पाणी घेतलेलं आहे गरम करून घेतलेले आहे थोडं थोडं पाणी याच्यामध्ये काढायचं म्हणजे जेणेकरून आपल्या शाबुधाना कच्चा नाही राहणार आणि छान असं एक जीव होईल मग इथे मस्त असं आपलं पेठ म्हणून झालेलं आहे आणि सगळं पाणी मी वापरलं आहे जवळजवळ मी एक ग्लास पाणी घेतलं होतं असं थोडं थोडं टाकून पीठ मळून घ्यायचं हे बघा मी येते कपातीला पाणी घेतलेलं आहे खाली मी वाटी ठेवलेली आहे आता आपण एक पातीला घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हे पीठ टाकून आहे आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे छान असं बघा आता मी याच्यावर झाकण असं झाकण ठेवायचं आणि हे दहा ते पंधरा मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आपल्याला बघा मस्त असं आपलं हे शाबुदाना बटाट्याचं पीठ तयार झालेलं आहे मस्त एक चकाकी आलेली आहे आता आपण बनवायला आता अशी लाटे ठेवून घ्यायची त्याच्यावरती कागद ठेवायचं थोडं प्रेस करायचं आता रे वगैरे असेल ना त्याच्याने असं दाबून घ्यायचं आणि मग लाटण्याने थोडं पसरवून द्यायचं बघा आपले आणि बटाट्याचे पापड मस्त आलेले ते आपण तळून बघतोय किती मस्त झालेले ते बघू शकता तुम्ही पुन्हा एक मी करून दाखवते तुम्हाला मस्त आलेले ते पापडे बघ बघू शकतात छान झाले बघा इथे आपले एक किलो बटाट्याच्या प्रमाणात मी घेतलेले तर खूप छान तयार होतात आणि झटपट बनतात तुम्ही एकटे जरी तुम्ही एक बनवून करू शकता इतके झटपट होतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपण लवकर भेटू पुढच्या रेसिपीला तोपर्यंत